तब्बल 8 वर्षानंतर, एका दीर्घकाळानंतर ही महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. आता महानगरपालिकेची निवडणूक ही व्हायला पाहिजे होती 2023 साली, कारण मागची निवडणूक झाली होती डिसेंबर 2018 साली. परंतु आता या देशभरामध्ये एक हुकुमशाही पद्धतीचं राजकारण संबंध देशामध्ये चालू झालेलं आहे. आताच ज्या नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामधली कशा कशा पद्धतीने आपण जर बघितलं तर सगळ्या स्वायत्त संस्था, आता निवडणूक चालू आहे, मोठे मोठे आरोप हे केले नाही पाहिजे, कारण त्यांच्या माध्यमातूनच आपल्याला निवडणूक लढवायची आहे. परंतु असे अनेक लोक या सत्ताधारी मंडळींच्या ताटाखालचं मांजर झालेले हे दुर्दैव आहे. 2015 साली जवळपास 13 वर्षापूर्वी मला पवार साहेबांनी या शहराचं 23व्या वर्षी मी या शहराचा महापौर झालो. वय खूप लहान होतं, परंतु मला बाळकडू होतं आमच्या दादांचं, आणि त्यावेळेस पासून अनुभव कमी होता, थोडा काळ पण 11 महिन्याचाच मिळाला आणि निश्चित प्रकारे एक महानगराचं स्वरूप या जनतेच्या हितासाठी आपल्याला बघायचं होतं. चला, आपले तुतारीचे जे आता भोंगा जरा 2 मिनिटं शांत करा. त्यावेळेस अनेक अडचणी झाल्या, वय कमी होतं, त्याच्यामुळं काय काय करावं, महापौर हा काय सोपा शब्दही नाही, बहुमान अनेक ठिकाणी होत होता, परंतु ती खुर्ची मला एका ज्येष्ठ आमच्या नागरिकांनी सांगितली, ती खुर्ची काटेरी असते आणि त्यात कूटनीती करणारा सहकारी माझ्यासोबत होता, त्याच्यामुळे अनेक अडचणींना सामोरं मी जात होतो. आज जर तो बहुमान असता आणि जीवापाड प्रेम करणारा लोकनेता nilesh lanke माझ्या सोबत असता तर निश्चित प्रकारे 11 महिने काय असू, 3 महिन्यात या Ahilyanagar शहराचं स्वरूप आम्ही बदललेलं असतं.
मित्रांनो, अनेक मुद्दे आहेत बोलत असताना. महानगरपालिका खऱ्या अर्थाने त्याचा उद्देश, ही पालिका फक्त स्थापन होणे पुरेसे नव्हतं, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांचं जीवमान उंचव करण्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधींवर असते. परंतु दुर्दैवानं अपेक्षित बदल हा काय झालेला दिसला नाही. बदल हा काय होतो संपूर्ण नगर शहराने पाहिलेला आहे. बदल घटनांमध्ये सध्या चालू आहे. कुठं चॉपर काढलं जातं, कुठं खोटे गुन्हे दाखल होतात. 4 दिवसापूर्वी कट्टा निघालेला होता. रामभाऊ वाणींचं किरण भाऊंनी उदाहरण दिलं. अरे शेतकऱ्याचा मुलगा आहे तो, कधी बघितलं त्याला? सावेडी उपनगराने अख्ख्याने पाहिलं नव्हतं, त्याची धास्ती बसायला लागली तुम्हाला. त्यांची आई बघा तिथं 72 वर्षाच्या आहेत. काल आम्ही 15 किलोमीटर खासदार साहेब आणि आम्ही त्यांच्यासोबत भिडलो. मी बाईंना म्हटलं, बाई तुम्ही ऑफिसवर जा, तुम्ही घरी जा, तुम्ही विश्रांती करा. त्या म्हणल्या, माझा पोरग कसं निवडून येत नाही ना हे मी बघतो. अरे यांनी बंदुकीचा धाक दाखवू द्या, दांडके दाखवू द्या, यांची आमदारकी दाखवू द्या, नाही तर काही मोठी धाक दाखवू द्या. माझा पोटचं पोरग आहे, त्याला लढायला शिकवणारी मी आहे, त्याला जिंकता कसं येईल ही मी विश्वास निर्माण केलेला माझ्या प्रभागामध्ये. त्याच्यामुळं रामभाऊ वाणी तुम आगे बढो. या शहराचं कशा पद्धतीने राजकारण करता तुम्ही, तुम्हाला शरम आली पाहिजे. अचानक 3 वेळा ज्यावेळेस आमदार आपण झाला त्यावेळेस अचानक हिंदुत्व घुसलं. छत्रपती शिवाजी महाराज एकटेच आपल्याला समजतात का? अरे आमचं आराध्य दैवत आहे ते. या Ahilyanagar जिल्ह्याच्या 24 लाख लोकांचा आराध्य दैवत आहे. बेमीच्या देठापासून गर्जना करून आम्ही त्या ठिकाणी महाराजांचं नाव घेतो. परंतु आता वेगळंच बोलायचं, कालच्या सभेमध्ये सांगायचं मुकुंदनगरमध्ये मला एकही तिकीट मागायला आले नाही. मी सुद्धा तुमच्या सोबतच प्रचार करत होतो तुमच्या विरोधात. दर्ग्यामध्ये फाते तुमच्यासाठी पण वाचले गेले, माझ्यासाठी पण वाचले गेले. गुरुद्वाऱ्यामध्ये तुम्ही देखील गेले मत मागायला, मी देखील गेलो.
गणपती बाप्पा मोरया म्हणायला तुम्ही गेले, मी गेले, असं काय अचानक वेगळंच या शहराला काहीतरी लोकांना भावल अशा पद्धतीचं काहीतरी अजेंडा राबवायचा, परंतु हे लोकांना भावत नाही, लोकांना चीड निर्माण झालेली आहे. याचं कारण आहे अनेक विकास कामापासून आपण वंचित आहेत. लोकांना हे पटत नाहीये. ज्यावेळेस पासून आम्ही या महानगरपालिकेचा प्रचार सुरू केला त्यावेळेस खासदार साहेबांना ज्यावेळेस तुतारी दिसती, मशाल दिसती, हाताचा पंजा दिसतो, त्यावेळेस लोकांना कुठंतरी लोकांच्या मनामध्ये आनंद व्यक्त होतो. आम्ही तुमच्या विरोधात आहे म्हणून नाही, परंतु लोकांचा आवाज दबलेला आहे, लोकांना प्रकट होता येत नाहीये. महापालिकेच्या निवडणुका ज्यावेळेस सुरू होतात, ज्यावेळेस प्रचारासाठी आपण दारादारा ठिकाणी हिंडतो, त्यावेळेस लोक समर्थन पण करतात, तुम्हाला तुमच्या ज्या चुकलेल्या गोष्टी आहेत ते देखील ऐकवतात, परंतु या शहराचा आवाज हा जो दबलेला आहे तो आता आम्ही निसटून काढू. आणि याचं खरं कारण आहे की सगळीकडून टार्गेट करायचं. आता जास्त काही मी बोलत नाही राजकारणावर. आजचा जो विषय आहे तो आहे निश्चयनाम्याचा. हा निश्चयनामा म्हणजे काय आहे? मी जे तुम्हाला सांगितलं की महानगरचं स्वरूप या शहराला कसं प्राप्त व्हावं त्यासाठी खासदार nilesh lanke साहेबांची संकल्पना आहे. ते म्हणजे दर्जेदार विकास कामं, रस्ते असतील, लाईट असतील, पाणी पुरवठा असेल, पाणी पुरवठ्याबाबतीत आणि केंद्र सरकारच्या योजनेबाबतीत खासदार साहेब बोलणार आहेत. इथं साधे बाजारपेठामध्ये महिलांना शौचालय नाही. काय विकास केला? सगळी मोठे मोठे पद आहेत तुमच्याकडे, ट्रिपल इंजन सरकार आहे, सगळं आहे. का नाही राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी मूलभूत गरजांविषयी त्या व्यासपीठावरून बोलले? हे सगळे असे विविध अशा गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये यांचा प्रचार चालू आहे, परंतु या Ahilyanagar शहराची जनता हुशार झालेली आहे, सुज्ञ आहे आणि निश्चित प्रकारे येणाऱ्या 15 तारखेला जनतेच्या हितासाठी निश्चित प्रकारे या शहराचा कायापालट करण्यासाठी ही निवडणूक जनता हातात घेणार आहे. आता माझ्या मनोगतानंतर आपल्याला या स्क्रीनवर आम्ही निश्चयनामा काय आहे आमचा तो दाखवण्याचा प्रयास करू.
पहिला जाहीरनामा प्रकाशनानंतर या ठिकाणी हा व्हिडिओ आपण सादर करणार आहोत. आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने हा ऐकावा, बघावा, एवढंच या ठिकाणी बोलून मी थांबतो. आपण सर्वांनी येत्या 15 तारखेला महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार या शहराच्या लोककल्याणासाठी, दर्जेदार विकास कामांसाठी निवडून द्यावेत, एवढंच आपल्याला विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.